Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर सिटिझन क्रेडिट को-ऑपरेटिव्ह सोसायटीची अठ्ठावीसावी वार्षिक सभा हैद्राबाद येथे संपन्न, अठरा टक्के लाभांश जाहीर. या बैठकीत अध्यक्ष श्री प्रसाद आणि श्री राजू यांनी सभासदांना तब्बल अठरा टक्के लाभांश जाहीर केला. सोसायटीच्या बेचाळीसाहून अधिक शाखा असून तब्बल सहासष्ट कोटींहून अधिक शेअर भांडवल आहे. यंदा सोसायटीने ब्याऐंशी कोटी रुपयांचा नफा नोंदविला आहे. कार्यक्रमात चंद्रपूर शाखेच्या वतीने नेत्रदान नेत्रपेढी स्थापनेचा प्रस्ताव मांडण्यात आला. डॉक्टर स्वपन कुमार दास यांनी पुढील वर्षी पंचवीस टक्के लाभांश मिळावा अशी मागणी केली. यावेळी श्री चेतन मते, श्री संतोष आणि श्री पांडुरंग गोरे यांनी स्वतःचे डोळे दान करण्याची घोषणा केली. सभासद कल्याण योजनेतून यावर्षी चौदा लाखांहून अधिक रक्कम आणि मृत सभासदांच्या वारसांना तब्बल बे ब्याऐंशी लाख रुपये वाटप करण्यात आले. व्यवस्थापकीय संचालक एम नरेंद्र कुमार यांनी लवकरच सोसायटीचे बँकेत रूपांतर होणार असल्याची माहिती दिली. कार्यक्रमाची सांगता आभार प्रदर्शन व स्वादिष्ट नाश्त्याने करण्यात आली. प्रतिनिधी अमान कुरेशी, Maharashtra Kranti News, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.